नमस्कार, व्ही न्यूजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. राज्यात मराठा आणि ओबीसी संघर्ष पेटलाय. सुप्त लढाई सुरू झाली असून मराठा समाज ओबीसीतून आरक्षण मागतोय आणि याआधीच कुणबीला ओबीसीत आरक्षण आहे, त्यामुळे सर्वच मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण द्यावे लागेल. कुणबी दाखले सर्वांनाच दिले तर ते ओबीसीमधून आरक्षण जाईल आणि ओबीसी समाज शांत बसणार नाही. उद्या मोठे आंदोलन ओबीसीकडून होणार असून या प्रकरणी मुख्यमंत्री असत्य बोलत असून भाजप जनतेची फसवणूक करत असल्याचा थेट आरोप वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांनी केलाय. लातूर येथे आयोजित कार्यकर्ता शिबिर कार्यक्रमात ते बोलत होते.
ओबीसी मराठा संघर्ष हा पूर्णपणे पेटलेला आहे. कितीही कोणी दाबायचा प्रयत्न केला तरी ती काही दबणारी गोष्ट आहे असं मी त्या ठिकाणी मानत नाही. सुप्त भांडण लागलेलं आहे. मराठा समाजाला आरक्षण याची गरज आहे असे त्यांना वाटते. ती ओबीसीच्या कोट्यातून मागतात आहेत आणि कुणबी अगोदरच ओबीसीमध्ये आहे, त्याच्यामुळे सर्व मराठा समाजाला कुणबी संबोधणं आणि व्हॅलिडिटी देणं याचाच अर्थ ओबीसीच्या यादी या ओबीसीच्याच कोट्यामधनं तो जाणार. त्याच्यामुळे मुख्यमंत्री पूर्णपणे असत्य बोलतात आहेत. BJP पूर्णपणे जनतेला फसवतंय अशी परिस्थिती आहे आणि त्याच्यामुळे काही दिवसामध्ये ओबीसींच्या आंदोलनाच्या भूमिकेमध्ये आले आणि त्यांनी आंदोलन केलं तर माझ्यासारखं आश्चर्य मानणार नाही. याचं कारण की त्या पद्धतीची तयारी सुरुवात झाली असं मला एकंदरीत दिसते.